आमच्या विदर्भातील दोन युवक ज्यांनी मास कम्युनिकेशनमध्ये ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, असे पंकज पाटील आणि गौरव मानकर या दोघांनी मिळून @PostMarathi नावाचं एक जे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि या सोशल मीडियाच्या क्षेत्रामध्ये एक पाऊल ते ठेवत आहेत, हे खरंच या दोघांचं अभिनंदनीय असं पाऊल आहेत. मोठ्या हिमतीने ते पुढे येत आहेत. दोघांनी यापूर्वी चांगल्या मीडिया हाऊसमध्ये काम करण्याची संधी होती. त्यांनी 3 वर्ष चांगलं काम केलं. तो अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि हा अनुभव पाठीशी घेऊन ज्या परिसरामध्ये आपला जन्म झाला त्या परिसरातील जनमानसाच्या समस्या मांडण्याकरता आपल्या हक्काचं एक चॅनल आपण सुरू करावं अशी इच्छाशक्ती दोघांच्याही मनामध्ये निर्माण झाली आणि @PostMarathi हे यूट्यूब चॅनल, फेसबुक वगैरे हे सर्व त्या माध्यमातनं जनसामान्यांच्या समस्या ते सरकारपुढे मांडतील आणि त्या सोडविण्याकरता मदत करतील अशी मला अपेक्षा आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. हे प्रश्न कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं सरकारपुढे जाणं हे आवश्यक असतं. ते या @PostMarathi YouTube चॅनलच्या माध्यमातनं सरकारपर्यंत पोहोचतील आणि त्याचं निराकरण होईल आणि जनसामान्य माणसाला त्याचा लाभ होईल अशी मी आशा या प्रसंगी बाळगतो आणि पंकज पाटील आणि गौरव मानकर या दोघांनी सुरू केलेल्या या @PostMarathi या चॅनलला माझ्या शुभेच्छा देतो.